लोकशाहीचा उत्सव म्हणजे लोकसभा निवडणूक पार पडली आहे आणि या लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला मात्र मोठ्या दारुण पराभवाला सामोरं जावं लागलंय. मिशन पंचेचाळीस प्लसचं ध्येय समोर ठेवून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या महायुतीला राज्यात अठ्ठेचाळीस पैकी फक्त सतरा जागांवर आपले खासदार निवडून आणता आलेत. त्यामुळे महायुतीच्या या पराभवानंतर राजकीय वर्तुळात हालचालींनी वेग धरलाय आणि अशातच महायुतीच्या राज्यातील पराभवाची जबाबदारी स्वीकारत फडणवीसांनी मंत्रिमंडळातून मुक्त करण्याची मागणी पक्षश्रेष्ठींकडे केली आणि तशी घोषणा पत्रकार परिषदेत केली. पण त्याला राज्यातील भाजप नेत्यांकडून विरोध होताना दिसतोय. तर विरोधकांनी मात्र हे फडणवीसांचं दबावतंत्र असल्याची टीका केली आहे. त्यानंतर फडणवीसांनी सहा जूनला थेट दिल्ली गाठली. तरी अमित शहांची भेट घेण्याआधी फडणवीस काल म्हणजे सहा जूनला नागपूरला गेले. तिथे संघातील पदाधिकाऱ्यांशी आणि ज्येष्ठ नेत्यांशी त्यांनी चर्चा केली. त्यानंतर फडणवीस हे दिल्लीला रवाना झाले आणि रात्री उशिरा भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहांसोबत त्यांची बैठक झाली. यावेळी दोन्ही नेत्यांमध्ये राज्यातील भाजपच्या आणि महायुतीच्या पराभवावर चर्चा झाल्याची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं कळते. राज्यातील पराभवांच्या कारणांवर सुद्धा या दोन्ही नेत्यांनी सविस्तर चर्चा केली. दरम्यान या बैठकीत फडणवीस मंत्रिपदाचा राजीनामा देण्यावर ठाम असल्याचं त्यांनी शहांना सांगितलंय. राजीनामा हा नाराजीतून नाही तर पक्षाची ताकद वाढवण्यासाठी असल्याचं देवेंद्र फडणवीसांनी यावेळी स्पष्ट केल्याचं कळतंय. त्यामुळे राजीनामा देऊन संघटनात्मक पातळीवर काम करण्याची गरज असल्याचं सुद्धा फडणवीसांचं मत आहे. मात्र या बैठकीत फडणवीसांच्या राजीनाम्यावर कुठलाही निर्णय झाला नाही अशी माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे. तर तिकडे फडणवीसांनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा दिल्लीला रवाना झालेत आणि ते सुद्धा अमित शहांची स्वतंत्र भेट घेणार असल्याचं कळतंय. एनडीएच्या बैठकीनंतर आज अजित पवार हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेण्याची शक्यता आहे. राज्यात महायुतीचा दारुण पराभव झाला या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होण्याची शक्यता आहे. याशिवाय येत्या विधानसभा निवडणुकीसाठीही नवी रणनीती ठरवण्यात येणार असल्याचं कळतंय. तर अजित पवार गटाला नव्या सरकारमध्ये एक मंत्रिपद मिळण्याची शक्यता असून त्यावरही चर्चा होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि या मंत्रिपदासाठी प्रफुल्ल पटेल यांचं नाव आघाडीवर आहे. तरी आता राज्यातील पराभवाची जबाबदारी घेत महायुतीचे हे दोन बडे नेते दिल्लीला रवाना झालेत आणि दिल्लीत हालचालींनी वेग धरलाय. तरी फडणवीसांच्या राजीनाम्यावर भाजप पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. आपली मतही कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.